नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज विदर्भातील अनेक भागामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर नाशिक, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्याचा पश्चिम घाट, घाटमाथा या भागामध्ये आज गेल्या चार ते पाच दिवसामध्ये जसा पाऊस झाला तसाच पाऊस राहील. संततधार, काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची आजसुद्धा शक्यता आपणाला दिसून येत आहे. तसेच कोकणातसुद्धा आज मुसळधार, काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच कोल्हापूर भागामध्ये सुद्धा खूप मोठा पाऊस आपणाला दिसून येईल. सांगली या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी दिवसभर रिमझिम पाऊस राहील. सोलापूर, सातारा परिसरात सुद्धा दिवसभर रिमझिम, काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. धाराशिव, लातूर या भागामध्ये सुद्धा आज आपणाला काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस दिसून येऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी आज पावसाचा जोर कमी होताना दिसून येईल. विदर्भात कमी पाऊस दिसून येईल. तर सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात आज हलका ते मध्यम पाऊस, कवठेमहांकाळ जत भागात रिमझिम पाऊस दिसून येऊ शकतो. तर मंगळवेढा, सांगोला, सोलापूर भागात रिमझिम पाऊस आपल्याला दिसून येऊ शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.